बघ काय आहे ते.
आता काय कर?
काय माहिती, आम्ही नाही केलेलं ऑर्डर हे. काय तुम्ही नाही ना केलेलं काय?
हे आले ना ऑइल.
तेल पिशवी.
हा, ऑनलाईन ऑर्डर केलेलं आपण तेल बिल?
ऑनलाईन नाही, ऍडव्हर्टाईज करायला.
हा.
त्यांचा फोन आलेला नाही का आटा वगैरे.
अच्छा, हा, प्रमोशनचं आलंय, प्रमोशनचं. फुकटचं आटा पिशवी असेल, तेल बरणी असेल, स्टार कडून आलंय.
तेल आहे, तेल आहे, सनफ्लॉवर ऑइल.
हा ना, हा बघ जरा कुठल्या कंपनीचं आहे ते. वरती बॉक्स तर स्टारचा आहे.
सनफ्लॉवरच सगळं असणार आहे.
हा का?
आत गोड आहे, साल आंबट आहे.
बघितलंस युट्यूबर बनण्याचा किती फायदा आहे? सगळं फुकट मिळतं, फक्त त्यांचं ॲडव्हर्टाईज करायची.
तेल
आपण अजून पैसे चार्ज करत नाही. 50,000 सबस्क्रायबर झाले की पैसे चार्ज करू, तोपर्यंत ठीक आहे, चलो.
कॅन आहे वाटतं.
बघा उघडून.
दोन कॅन आम्हाला दे, म्हणजे आमचं 2 महिन्याचं राशनिंग होत.
<laughs> कैची किती?
आणखी पैसे
आणि मग पण दे बुवा, आम्ही एवढा कंटेंट.
तुम्ही कॉन्टेंट देत ना हो मला,
तुम्ही नुसते फोनवर बोलत असता.
फोनवर बोलत बसता, मग काय उपयोग?
मग
<laughs>
कॉन्टेंट फक्त दोनच माणसं आहेत.
राज कदम.
हा, म्हणजे ती
आपल्याला एक प्रमोशनसाठी मेल आला होता आणि त्यांचं काहीतरी एक ऑइल आहे, ऑइलचं कॅन म्हणजे तेल बरणी आणि आटा पिशवी आहे. सो ती कुठल्या कंपनीची आहे, काय आहे ते आपण बघू. आता बाबू आपला रॅप ओपन करतोय. ए स्टार.
करणे आले.
हा, रिकाम्या बरण्या दिल्या त्यांनी. त्यांनी सांगितलं आमच्या बरण्यांचीच ॲडव्हर्टाईज.
त्यांची फोटो होती आमच्याकडे.
अरे वा, Star refined sunflower oil. So guys, तुम्ही पण यूज करा स्टार रिफाईंड ऑइल, कारण की आमचा पुढच्या महिन्यातला ऑइल आता संपणार आहे. सो आम्ही हाच वापरणार आहे. स्टारचा आटा आपल्याकडे आला, स्टार कंपनीचा आटा. सो आपल्याला याची पण ॲडव्हर्टाईज करायची आहे. सो याची रील बनवायला लागेल एक प्रॉपर YT short.
आपल्याला आता चपात्या करायला.
चपात्या करायला आटा. सो मॅडमच्या चपात्या आता बेडकापेक्षा आणि त्यांच्यापेक्षा पण जास्त फुगणार आहेत अशा डरडे. अजून काय आहे? अरे वा वा वा, आपला कोलम राईस आता पुढच्या महिन्याचा कोलम राईस पण आलेला आहे. Full ration pack.
कोणता आहे हा? Sonam Masuri rice.
Masuri rice Sonam, बघू दे. अरे वा वा वा, एक नंबर.
त्याच्यात ते काजू पण आहे,
काजू पण आहेत? नाही, काजू टाकायला लागतात आपल्याला.
चालू करा माझ्या.
चणा डाळ.
कशी ॲडव्हर्टाईज करायची तेलाची? भजी तळूया, भजी अशी सोडायची तेलात आणि काय म्हणायचं, आम्हाला आवडणारे पदार्थ आम्ही नेहमी खातो, चमचमीत कुरकुरीत.
आणि आता आता अजून तेल पडणार.
स्टार मध्ये. हा,
आता भाज्यांमध्ये अजून तेल पडणार.
आज आता भाज्यांमध्ये तेलच तेल. आता काय नवऱ्याची चरबी नुसती अशी सुटेल खाली.
मग आज मामा येत आहे, आज येत आहे, मग ऍडव्हर्टाईज करा जोरात, मजबूत व्हावं आणि आज बुधवार आहे.
का मामांजी येत आहेत ना तुमचे? ॲडव्हर्टाईज जोरात मामांजी ना घेऊन असं करूया. मग आज चिकन फ्राय 65 झाले पाहिजे.
हा, 65 ते
सो गाईज, आज येणार आहेत पप्पा, ते एका कार्यासाठी येणार आहेत. सो त्यांना घ्यायला पण जायचं आहे आपल्याला. जस्ट जेवण झालं. मॅडमचं पण एक भोसरीमध्ये काम आहे तिकडे, पुण्यातली भोसरी आहे गाव, तिकडे एक काम आहे. सो तिकडे जायचं आहे. त्याच्यानंतर वैष्णवीला पण सोडायचं आहे. आणि अशी सगळी आजची कामं आहेत. थोडंसं लॉग इन करून मी माझं वर्क केलं आहे अर्ध, अर्ध नंतर आल्यानंतर परत करायला लागेल रात्रीपर्यंत. सो असा सगळा आजचा दिवसाचा उपक्रम असणार आहे.
सो गाईज, आमचे पप्पा आलेले आहेत आता.
मागं बस.
पप्पा बस.
काय बरे आहेस ना?
सकाळी लेट भेटली काय गाडी?
अरे ते 7:45ची गाडी, मी गेलेलो 7:45ला तिथं, 7च्या आधीच. गाडीचं टायमिंग होतं दापोली तिकडून इकडून.
आणि मॅडम आमच्या खास भाकऱ्या बनवत आहेत सासरी भुवांसाठी. हां, मग खासच आहेत ना सासरी भुवांसाठी?
आज आज भाकऱ्या कुठे बनवले? मी नेहमीच भाकऱ्या बनवते.
नेहमीच बनवतेस? अगं बाई, हां, सासरी भाऊ आलेत म्हणून लगेच असं भाकऱ्या थापून दाखवते.
मग
ज्वारीची आहे ना? आणि काय केलं स्पेशल आज? आज काहीतरी असं असेल.
काळ्या वाटाण्याची भाजी.
हां,
काळ्या वाटाण्याची भाजी.
काळ्या वाटाण्याची की तुमच्यासारख्या वाटाण्याची? हो, काळ्या वाटाण्याची भाजी. हो, आज शुक्रवार आहे, सासरी भाऊंना काहीतरी चिकन मटन असं काहीतरी घालायचं तर.
द्या द्या, आणून द्या जरा चिकन मटन मच्छी बिच्छी. काय नाही.
तुम्ही का नाही आणलात मग अजून खाली जाऊन? दुकान काय लांब आहे आपल्या इथं?
हो.
संध्याकाळी मटन करूया काय मस्त की बोकडाचं दणदणीत.
हा, त्याला बोकडाच आवडतो ना.
बोकडाचं की बोलल्याचं कसलं पाहिजे सांगा बरं.
बोकड्याच बोकड.
मॅडम, हिला कोणी लाडू दिला? हा, आणि मला कुठं आहे?
तुम्ही खाऊन मोकळे झाले मगाशी.
हा नाही, मी नाही खाल्ला.
खाल्ला मगाशी.
नाही खाल्ला बाई, मी अंडी खाल्ली मग अशी दोन.
संध्याकाळी खा.
हा नाही, मला पण एक पाहिजे.
संध्याकाळी.
ह्याच्यात आहे काय? आपलं बरं आहे की नाही? येते गपचूप खाते, इथं पण खाते तिथं पण खाते, मोकली खाऊन.
आणि हे काय असं ठेवलंय हा
आजचे दिवस आहेत माझे.
मित्रांनो, उद्या तुमच्या भावाचा आहे बर्थडे, स्पेशल बर्थडे. सो त्याच्यासाठी सरप्राईज असं काहीतरी आहे.
माहिती काय?
दीदीने काहीतरी सरप्राईज ठेवलं. दीदी, काय आहे सरप्राईज?
काय नाही, काय नाही सरप्राईज.
काहीतरी असेल ना सर. अरे म्हणजे वाघाचा बर्थडे आणि सरप्राईज नाही.
कुठला वाघ?
मॅडम तुम्ही काही सरप्राईज ठेवलंय का माझ्यासाठी?
काय नाही, काय करणार?
काय नाही म्हणजे माझा अपेक्षा भंग होणार आहे का?
हो,
मी भरपूर काय काय अपेक्षा करून ठेवल्यात की काहीतरी माझा बर्थडे सेलिब्रेट होईल, असं होईल तसं होईल.
आम्ही गरीब माणसं.
वाईट गोष्टी करत नाही.
हा, काहीच नाही.
काय नाही.
मी असं इमॅजिन केलंय की मी असं केक कापत असणार, मग मागून असे फटाके उडणार.
हे काही काही
नाही <laughs> असलं काहीच नाही होणार माझ्या बड्डेला.
मला घेऊन काही हा.
इथे येऊन फुकटचा खातेस आहेस. जर का बड्डे माझ्या मनासारखा जर का सेलिब्रेट नाही झाला.
पे केलेत ऑलरेडी त्या लाडूसाठी. लाडूसाठी ऑलरेडी पेड केलेत.
काय केले पेड?
तुमच्या लग्नात एवढी मेहनत घेतले.
झाले, संपलं ते 6 महिने.
<laughs>
ती मेहनत फुकट गेली, वाया गेली. <laughs>
हो काय हो?
होय.
आता काय बोलणार?
आज थोडीशी तब्येत माझी डाऊन आहे, जरा जास्त तब्येत डाऊन आहे, कारण की 2-3 दिवस झाले मॅडम तिकडे गेल्या होत्या माहेरी आणि 2 दिवस मी काय ब्लॉग शूट नाही केला. जे ट्रेकिंग करून आलोय त्याच्यानंतर हा मला वाटते 2 दिवसानंतर शूट करतोय. तब्येत खूपच खराब झाली होती, खालावली होती, आता पण डाऊनच आहे. पण आता मी चाललोय डॉक्टरकडे. मॅडम आल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल मॅडम गेल्या पण आणि आल्या पण, समजलंच नाही. जरा 2 दिवस मी खूप खुश होतो, जास्त उड्या मारत होतो, त्याच्यामुळे ब्लॉग काय बनवला नाही मी.
म्हणून म्हणून आजारी पडला.
आजारी काय होतो पडलोय वाघ, अजून आजारी नाही, स्ट्रॉंग आहे वाघ, समजलीस?
दिसतंय चेहऱ्यावर.
हा, चेहऱ्यावर जायचं नसतं, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं.
हो, डोळे आत गेले.
<laughs> खुश होतो पण 2 दिवस माहितीये का, म्हणून ब्लॉग नाही बनवला, काही नाही बनवला, मस्त रिलॅक्स.
दिसतंय चेहऱ्यावर. हो, तेच चेहऱ्यावर दिसतंय किती खुश होतात ते, म्हणून लगेच मला यायला लागले.
सो मॅडम लगेच ताबडतोब आल्या, कारण की मला जास्तच विकनेस फील होत होता, अशक्तपणा जास्त होता. सो मग मॅडम आल्या. तुम्हाला पण इंजेक्शन द्यायला लावूया, तुम्ही पण घेऊन आले हो प्रसाद तिकडून रसायनीतून. पण तुम्ही कुठनं आणलात हे मला ते कळत नाही.
तुमच्यामुळे झालं मला.
ओ तुम्ही तिकडे तुमच्या माहेरात होतात 4 दिवस,
इथून जाताना तुम्ही जेव्हा आजारी पडलात ना तेव्हाच झालं मला ते. व्हायरल व्हायरल व्हायरल.
काही उगाच तेव्हा बरोबर होते तू स्ट्रॉंग, इकडं आल्यावरती तिकडून येताना तू काहीतरी घेऊन आलाय. हो हो, किती आता डॉक्टरकडे जाताना पण नट्टापट्टा. छत्री घ्या, पाऊस येईल.
नाही.
नाही ना, आणि नवीन छत्री आहे, उद्घाटन घ्या जरा, लोकांना दाखवून येऊ नवीन छत्री आपण.
कशा ती दिसणार आहे.
सासरवाडीतनं छत्री आणली आम्ही नवीन.
इकडे कुठे चाललेत? गाडी कशाला आता हवी? चालत जाऊया ना.
चालेलच जायचे, गाडी एकदा स्टार्ट करून बघतो फक्त.
मग? अच्छा, मला वाटलं आता चालवत नाही की काय.
काल प्रॉब्लेम झाला ना. नाही, काल बॅटरी उतरली होती, जेव्हा चालू होती तेव्हा
होते काय?
झाली
थांबा आधी थोडा वेळ.
बॅटरी खराब नाही.
मग काल काय प्रॉब्लेम झालेला? हा, मला आणायचं होतं म्हणून. <laughs> हो.
<laughs> अरे नाही एट, मी 6 वाजता निघालेलो, तुला आणायचं म्हणून काय, बॅटरी उतरलीच होती.
<laughs>
गाडी पण किती सपोर्ट देते माहितीये मला. <laughs> बरोबर टायमिंग वर बंद पडते.
तेच तर.
परवा घासलेली गाडी बघायची तुला, मी पार्किंग करताना घासली.
कुठे?
या साईडला ते तो भिंतीचा हे लागला. रात्री लय दगड
तुमच्याकडूनच घासली गेली ना? आता सागर दादांवर नाव घ्याल. पेशंट.
तसं झोपायला.
आता लावायचे लगेच तरतरीत.
डोस.
कसं वाटतंय तुम्हाला? सलाईन लावतायत.
गार गार.
गारगार. नाही, पण लगेच लगेच चेहऱ्यात फरक जाणवतोय. असं एकदम आत डोळे एकदम आत गेले, कोमेजलेत.
असा आकसलाय चेहरा, कोमजलाय फुल सध्या, कोमजलंय कमळात का फुल.
हा. हो.
चिखल नव्हतं ना 2 दिवस, चिखल आता आलाय.
फुलाला नाही, फुलाला पाणी घालायला नव्हतं ना, म्हणून ते कोमेजलंय.
चिखल नव्हतं म्हणून कमळ.
आता असं जर थोडीशी टवटवी येईल.
अस्कोरिल प्लस तिकडे लावतोय काय? कुठे?
पेशंटना बघायला आलेले आहेत दोन मोठी माणसं. काय घेऊन आलात?
हेल्मेट.
हे खायला.
खायला.
पेशंटना बघायला काहीतरी घेऊन यायचं असतं.
नारळ पाणी आणायचं.
नारळ पाणी नाही तर काहीतरी फळं.
आम्ही तर पेशंट झालो आता. ये ना आतमध्ये.
मग हॉस्पिटल डॉक्टरकडे कोण येतं?
तिला माहित नाही, ती वडापाव खात होती ती.
एकटे एकटे. आम्ही पण इकडे दोघं आहोत. विचारत पण नाही.
स्पॉन्सर पार्टी आहे.
शे.
स्पॉन्सर पार्टी आहे.
हा, आम्हाला पण इच्छा झाली व्हायची. लगेच गपचूप गपचूप.
कॅशियर आतमध्ये आहे बघा.
हा.
कॅशियर आतमध्ये बसला.
Now feeling better?
Yes, एकदम तरतरीत.
तरतरी आलंय चेहऱ्यावरती तेज.
सो गाईज, आपण आत्ता आलो जस्ट डॉक्टरकडून. आत्ता म्हणजे एक तास झाला मला. एक तास येऊन थोडासा रेस्ट केला, झोपलो, थोडंसं बरं वाटलं. आता थोडंसं ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह वाटतंय मॅडम. मॅडम करते तिकडे आमच्या भाकऱ्या गोल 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 फुगत नाही आहेत आज. फुगतील.
फुरफुर करू नका, नाहीतर ती भाकरी खारट होईल. बाकी काय नाही. फुगले फुगले.
टेस्ट लागेल.
ह्याच्यात काय आहे? कढी आहे. ओ वाव. सो गाईज, आज आहे आमच्याकडे स्पेशल कढी, दहीची कढी. म्हणजे तुमच्या तोंडाची चव गेलेली ती चव आणण्यासाठी कढी गेलेत ना तुम्ही. आणि भाजी काय आहे?
भाजी टमाट्याची चटणी.
टमाट्याची चटणी.
ती करायची होती पण आता दारची नाही, रताळ्याची ना.
आणि ती दारची भाजी? हां.
मम्मीने फोन लागते, बिझी लागते.
हां का? सो गाईज, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. हा व्लॉग खूप मोठा होईल म्हणून आपण इथेच थांबूया. आणि शेवटपर्यंत व्लॉग बघितल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. असंच प्रेम तुमचा कायम राहू द्या. सो आता आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, good night, take care, bye.